काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचं आज लातूर इथं दीर्घ आजारपणामुळे निधन झालं. ते एक्क्याण्णव वर्षांचे होते. लोकसभा अध्यक्षपदासह विविध केंद्रीय मंत्रिपदावर कार्य करताना चाकूरकर यांनी त्यांच्या प्रशासनिक कौशल्यानं देशात आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवला आणि देशाच्या संविधानिक प्रक्रियेत सक्रिय भूमिका बजावली. लोकसभा अध्यक्ष म्हणून काम करत असताना लोकसभेचे आधुनिकीकरण, संगणकीकरण, संसदेच्या कामकाजाचं थेट प्रक्षेपण, नवीन ग्रंथालय इमारत यासारख्या उपक्रमांना त्यांनी गती दिली. त्यांच्या कारकिर्दीतच उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार सुरू झाले. दोन हजार चारमध्ये त्यांना राज्यसभेचं सदस्यत्व देण्यात आलं होतं. तसंच या काळात त्यांनी केंद्रीय गृहमंत्रीपद आणि केंद्रीय जबाबदाऱ्या स्वीकारल्या होत्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवरांनी त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लातूर इथल्या त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचं अंत्यदर्शन घेत त्यांना श्रद्धांजली वाहिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही शिवराज पाटील यांना श्रद्धांजली वाहिली आहे. चाकूरकर यांच्या पार्थिवावर उद्या सकाळी अकरा वाजता लातूर इथल्या वरवंटी परिसरात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.